करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
सध्या लोकप्रतिनिधी अतिशय चांगल्या पद्धतीची कामं करत आहेत, महापालिका अतिशय चांगल्या पद्धतीने निधीचा वापर करत आहे, असं एक दृश्य लोकांसमोर निर्माण केलं जात आहे. निधी वापरायला हरकत नाही, चांगली विकास कामं करायला हरकत नाही, पण पुराच्या क्षेत्रात, पूरबाधित क्षेत्र जे कायमस्वरूपी आहे, जे आमचं आता वय 48, आम्ही जेव्हापासून बघतो तेव्हापासून हा सगळा पूरमय आणि जलमय परिसर आहे. अशा ठिकाणी बॉटनिकल गार्डन तुम्ही करत असाल तर ते चुकीचं आहे. सामान्य नागरिक म्हणून आम्हाला एवढंच सांगायचं आहे की बॉटनिकल गार्डनची जागा तुम्ही अतिशय चांगल्या ठिकाणी बघून त्या ठिकाणी बॉटनिकल गार्डनचं नियोजन करा. पण जे क्षेत्र 2-3 महिने जून, जुलै, ऑगस्ट पुराच्या पाण्यात असतं, त्या ठिकाणी तुम्ही बॉटनिकल गार्डन करून काय साध्य करणार आहे? इथल्या लोकांना खरं तर आता गरज होती की पूरबाधित जे क्षेत्र आहे या लोकांना पुरासाठी अतिशय चांगल्या पद्धतीच्या कायमस्वरूपी प्रॉपर योजना पाहिजे. कारण जून महिन्यात पाऊस आला, पूर आला की इथल्या नदीकाठच्या सगळ्या लोकांच्या घरात पाणी जाते, त्याची कुणी दखल घेतलेली नाही. त्यांना वेळोवेळी त्या दुर्गंधीचा आणि याचा त्रास सहन करावा लागतोय. मुळात इथं जे पाणी येतं हे पुराचं पाणी नसून हे अतिशय मैलायुक्त घाण पाणीचं इथं अर्धा दिवस साठवणूक असते, त्यामध्ये बॉटनिकल गार्डन टिकून राहणार आहे का? त्यापेक्षा जुना बुधवार पेठ, शुक्रवार, गंगावेळ, उत्तरेश्वर पेठ या भागातील नागरिकांसाठी मैदानाची, खेळाडूंसाठी एक मैदानाची आवश्यकता आहे. आपण जे पैसे इथं बॉटनिकल गार्डनला खर्च करणार त्याचा तुम्ही पुन्हा एकदा विचार करून इथे एक चांगलं मैदान तयार करा, जेणेकरून ते अर्धा दिवस जरी पाणी राहिलं तर पुराचं पाणी मैदानासाठी राहिलं तर त्याचा निचरा होऊन काही एवढा इफेक्ट होत नाही. पण एक अतिशय चांगलं मैदान या खेळाडूंसाठी इथं मिळेल, जी बरीच बरीच जुनी मागणी आमच्या सगळ्या खेळाडूंची आहे. आणि विशेषतः या निधीचा वापर जो तुम्ही आता करताय जून जुलै, तर मी सगळ्यांना सांगू इच्छितो या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून, जून जुलै नंतर तुम्ही या परिसराची पाहणी करा. अक्षरशः जलमय परिसर असतो, तेव्हा कृपा करून जनतेचा पैसा चांगल्या कामासाठी वापरा आणि हा पैसा इथं न खर्च करता बॉटनिकल गार्डन चांगल्या ठिकाणी तुम्ही उभं करा आणि इथं मैदान केलं तर आम्हाला अतिशय आनंद होईल. आम्ही प्रशासनाचे आभार मानू त्याबद्दल.